मल्हारी मार्तंडाची उपासना करण्यासाठी सोमवती अमावस्या, चैत्र पौर्णिमा, श्रावणी पौर्णिमा, चंपा षष्ठी आणि महाशिवरात्र हा दिवस खास मानला जातो. आज आपण जाणून घेऊयात चंपाषष्ठीच्या दिवशी काय करावे, शंकराचा अवतार खंडोबाची पूजा व कथा काय आहे थोडक्यात बघूयात. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. श्री खंडोबाचा हा शंकराचा अवतार आहे. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपा षष्ठी असे म्हणतात. मल्हारी मार्तंड, मार्तंड भैरव, खंडोबा, म्हाळसाकांत अशी विविध नावाने ओळखला जाणारा खंडोबा या दिवशी यांची विधिवत पूजा केली जाते. खंडेरायाच्या नवरात्रीच्या या 5 दिवसात उपवास करून तो चंपाषष्ठीला सोडला जातो. हा 6वा दिवस देवासमोर आपण जसे देवीच्या नवरात्रामध्ये अखंड दिवा तेवत ठेवत असतो, तसेच तेलाचा तुपाचा नंदादीप ठेवत असतो, तसेच या दिवशी या 6 दिवस देखील नंदादीप लावला जातो. चातुर्मासाचे 4 महिने वांगे खाणे आणि कांदा खाणे सोडलेले असतात, ते चंपाषष्ठीला नैवेद्य दाखवून पुन्हा खायला सुरुवात करतात. राक्षसाचा संहार करण्यासाठी शंकरदेवाने खंडोबाचा अवतार घेतल्याची मान्यता आणि पौराणिक कथा आहे. चंपाषष्ठीची थोडक्यात कथा म्हणजे मणी मल्ली नावाच्या राक्षसांचा संहार करण्यासाठी शंकराने मल्हारी अवतार धारण केला. सह्याद्री पर्वताच्या रांगेतील जयाद्री नावाच्या डोंगरावर हा अवतार घेतला. तसेच पुढे जेजुरीगड या नावाने प्रचलित झाला. मणिमल्ली या राक्षसांबरोबर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसांपासून सलग 6 दिवस युद्ध चालले आणि षष्टीला राक्षसांच्या नायनाट करून विजय संपादन केला असे म्हणतात. या दिवशी तो दिवस म्हणजे चंपा षष्ठी होय. विजय झाल्यावर देवावर चाफ्याच्या फुलांचा वर्षाव झाला, म्हणजेच चाफवृष्टी झाले, यामुळे या दिवसाला चंपा षष्ठी असे देखील नाव दिलेले आहे असे सांगण्यात आले आहे. युद्ध करताना जे आयुध वापरलं ते म्हणजे खडग आणि त्याला खंडा असे म्हणतात, म्हणून ते धारण करणारा म्हणून खंडोबा हे नाव देखील पडले आहे असे काही ठिकाणी सांगितले जाते. खंडोबाची नावाचे ऋषी होते, त्यांनी देवाला मणिमल्ल्याचा बंदोबस्त करायला सांगितला म्हणून देखील खंडोबा नाव पडले असे देखील काही ठिकाणी सांगितले जाते. चंपाषष्ठीला देवाला नैवेद्य म्हणून वांग्याची भरीत, कांद्याची पात, बाजरीची भाकरी याचा नैवेद्य दाखवला जातो. विदर्भ भागात भरीत आणि कणिक रोडगे याचा नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्यात कांदा फक्त चंपाषष्ठीच्या दिवशीच वापरला जातो. महाराष्ट्रात काही ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य देखील असतो. देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी तळी भरतात. देवाला मिळालेल्या विजयाच्या आनंदाचे ते एक प्रतीक मानले जाते. तळी भरणे खूप विशेष महत्त्वाचे आहे. या दिवशी तळी कशी भरावी हे आपण बघूयात. एका तामणात विड्याचे पान, सुपारी, पैसा, भंडारा आणि खोबरे ठेवून ते तामण 3 वेळा डोक्यापर्यंत उचलून खाली ठेवतात आणि ते करताना सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठमोठ्या आवाजात घोषणा करतात.
मार्गशीर्ष महिन्यात प्रतिपदेपासून ते षष्ठीपर्यंत खंडोबाचा षडरात्रोत्सव साजरा केला जातो. या दिवशी या उत्सवाची सांगता होते ती षष्ठी तिथीला, म्हणजे चंपा षष्ठी असे त्या दिवशी म्हणतात. तर मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रवासियांचे कुलदैवत आहे. त्यामुळे घरोघरी चंपाषष्ठीनिमित्त आपल्या कुळाचाराप्रमाणे तळी भरली जाते. चला तर तळी भरण्याचे लागणारे साहित्य व संपूर्ण प्रक्रिया पाहूयात. चंपाषष्ठीला मल्हारी मार्तंड अर्थात खंडोबाची तळी भरली जाते. चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचार आहे. त्यामुळे चंपाषष्ठीला बहुतांश घरी तळी भरली जाते. तळी भरण्यासाठी लागणारे साहित्य: कुळातील खंडोबाचा देवाचा टाक, विड्याची पाने 11, 5 सुपारी, खोबरे वाटी 2, तांब्याचा कलश, तांब्याचे तामण 1, भंडारा म्हणजे हळद, कुटुंबातील सदस्यांनी टोपी घातलेली असावी, बसायला आसन, दिवे, अगरबत्ती. चंपाषष्ठीला देवाला कणकेचा रोडगा किंवा बाजरीचा रोडगा, वांग्याची भरीत भाकरी, पातीचा कांदा असा नैवेद्य अर्पण केला जातो. तळी भरण्यासाठी काय करावे? तर तळी भरणे हा कुटुंबातील एक कुळाचार आहे. त्यामुळे कुटुंबातील प्रत्येक सदस्यांनी यात सहभाग असणे आवश्यक आहे. तळी भरण्यासाठी जमिनीवर बसतात, त्यामुळे तळी भरण्यासाठी बसणाऱ्या व्यक्तींनी आसन टाकावे. त्यानंतर तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यात 5 विड्याची पाने टाकून त्यावर खोबरे वाटी ठेवावी. ताम्हणामध्ये हा कलश ठेवावा. काही ठिकाणी ताम्हणामध्ये फक्त भंडारा आणि खोबऱ्याची वाटी, त्याचबरोबर सुपारी असे साहित्य घेतात, तर काही ठिकाणी कलश ठेवतात आणि विड्याची पाने, सुपारी, देवाचा टाक आणि भंडारा असे ठेवावे. कुटुंबातील सदस्यांनी डोक्यावर टोपी घालून तळी भरण्यासाठी बसावे. तळी भरण्यासाठी 3, 5 किंवा 7 अशा विषम संख्येमध्ये पुरुषांनी बसावे. समोर ठेवलेले तामण सर्वांनी उचलून येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट असा गजर करावा. 3 वेळा खाली वर करावे. त्यानंतर सर्वप्रथम एका सदस्याने म्हणजे शक्यतो कुटुंबातील प्रमुख व्यक्तीने डोक्यावरील टोपी जमिनीवर ठेवावी आणि त्यावर तामण ठेवावे आणि देवाला भंडारा अर्पण करून प्रत्येकाच्या कपाळाला भंडारा लावावा आणि पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट असा गजर करत तामण उचलावे. शेवटी तळीचे तामण सर्वांनी आपल्या मस्तकी लावावे. तामण वर खाली करताना सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार असा जय जयकार करावा. आजपासून सुरू होणाऱ्या या 6 दिवसाच्या नवरात्राला आपण घटस्थापना कशी करावी, त्याचबरोबर या दिवसापासून 6 दिवस काय काय करावे हे आपण बघूयात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे चंपाषष्ठीचे 6 दिवसाचा उत्सव साजरा करण्यात येतो. नवरात्रीप्रमाणेच व्रत असते. जेजुरीला हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो.
मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रीय वासियांचे कुलदैवत आहे. घरोघरी नवरात्र उत्सवाप्रमाणेच खंडोबाचा कुळाचार केला जातो. घरोघरी आपल्या कुळाचाराप्रमाणे पूजेचा सुघट व देवांचे टाक त्यांची पूजा केली जाते. नवरात्राप्रमाणेच रोज फुलांच्या माळा वाढवत घटावर लावल्या जातात. या षडरात्र उत्सवादरम्यान 6 दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवला जातो. जेजुरीप्रमाणेच खंडोबाच्या अन्य देवळातही खंडोबाचा हा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी घटस्थापना करून नंदादीप प्रज्वलित केले जाते. यासह या 6 दिवसाच्या काळात मार्तंड भैरवाचे मल्हारी महात्म्य याचा पठण केला जाते. नवरात्रीप्रमाणेच याही उत्सवात उपवास करून एकाच वेळी जेवण केले जाते. याला एक भुक्त व्रत असे देखील म्हणतात. खंडोबा हा भगवान शंकराचा अवतार असल्यामुळे या काळात दररोज शिवलिंगाचे दर्शन घ्यावे, आपल्या घरी अन्नदान करावे. असे केल्याने वाघ्या मुरळीला भोजन दिले असे म्हटले जाते. चंपाषष्ठीला वांग्याची भरीत आणि भाकरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. तसेच या दिवशी नैवेद्याच्या काही भागात खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना देखील नैवेद्य अर्पण करतात, त्यांची पूजा करतात.